नमस्कार, आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार ऑनलाईन आपल्याला अर्ज कसं करायचं, ऑनलाईन form भरायचे, त्या संदर्भातला हा जी आर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, शिक्षण संचालनालय माननीय शिं शिक्षण संचालक यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. हा परिपत्रक दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे एकवीस जूनला परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही विषय पाहू शकता. विषय आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार सन दोन दोन हजार तेवीस चोवीस आवेदने ऑनलाईन मागविण्याबाबत. आपल्याला आवे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. जे इच्छुक शिक्षक आहेत, आदर्श शिक्षक आहेत, त्यांनी हा form जरूर भरावा. शिक्षण हा समाजाच्या सर्वांगीण विकासाचा पाया आहे. समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकामुळेच समाज आणि राज्याचा तसेच राष्ट्राचा विकास होतो. अशा समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांना राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने गौरविले जाते. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी हे पुरस्कार वस्तुनिष्ठ निकषाद्वारे प्रदान करण्यात येणार आहेत. आवेदने सादर करून इच्छिना इच्छिणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांनी पुढे नमूद केल्यानुसार वेब लिंकवर, ही गुगल ड्राईव्हची लिंक आहे, ही तुम्हाला जी लिंक दिसते ही गुगल ड्राईव्हची लिंक आहे. गुगल ड्राईव्ह ही लिंक पंचवीस तारखेला ओपन होणार आहे. आज मी ते आज तेवीस जून आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही जर याला ओपन करायला गेलात तर ही ओपन होणार नाही, ही पंचवीस जूनलाच ओपन होणार. याची लिंक आणि हे परिपत्रक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. वर आपली आवेदने दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सादर करावीत. मग त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. गुगल ड्राईव्हची लिंक आहे, पंचवीस जूनला ओपन होणार आहेत, ते पाच जुलैपर्यंत आपण भरू शकतो. सोबत पुरस्काराचे वेळापत्रक जोडले आहेत. खालील सो सोबत पुरस्काराचे वेळापत्रक देखील जोडलेले आहे. त्याप्रमाणे आपल्या स्तरावरील कालमर्यादेत कार्यवाही होणे आवश्यक आहे. सदर वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबत आपणास संचालनालय स्तरावरून अवगत करण्यात येईल. सदरील बाब सदरील बाबत आपल्या कार्यालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व संविधांना संबंधितांना आपल्या स्तरावरून देखील स्वतंत्रपणे सूचना, लेखी आदेश निर्गमित करून सर्व संबंधित शिक्षकापर्यंत माहिती पोहोचेल असे पाहावे. आता आपण हे वेळापत्रक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस जूनला प्रसिद्धी करणे, म्हणजे याची माहिती देणे, राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार या संबंध या संदर्भात माहिती देणे. पंचवीस जून दोन हजार चोवीस ते पाच जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन नोंदणी कालावधी ऑनलाईन नोंदणी कालावधी हा. नंतर दिनांक सहा सहा जुलै दोन हजार चोवीस ते सात जुलै दोन हजार चोवीसपर्यंत संचालनालय स्तरावरील कामे. नंतर आहे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस जिल्हा स्तरावरून प्रत्यक्ष शाळा भेट. नंतर आहे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस जिल्हा स्तरावरील मुलाखत पडताळणी करून शिफारशी संचालनाकडे सादर करणे. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस राज्यस्तरावरील मुलाखत पडताळणी. दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस राज्य शिक्षक पुरस्कार संबंधित संबंधित संचालनालय स्तरावरील काम पूर्ण करणे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक चौदा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस राज्य निवड समिती सदस्यांची अंतिम बैठक आयोजित करणे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस निवड समितीने अंतिम शिफारस केलेल्या शिक्षकांच्या यादीसह माहिती शासनास सादर करणे. अशा प्रकारे आपण ऑनलाईन गुगल ड्राईव्हचा फॉर्म पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस जूनपासून ते ओपन होणार आहे, तर आपण त्या दिवशीपासून ते फॉर्म भरणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.